नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व पालकांना आपण नेहमीच अगदी महत्त्वाचे अपडेट देत असतो. शक्य होईल तेवढं ऑथेंटिक, प्रॉपर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमी प्रयत्न असतो आणि मागच्या या पूर्ण सेशनमध्ये आपण योग्य वेळी योग्य माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आताही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या गोष्टीची खूप दिवसापासून चर्चा होती की महाराष्ट्रामध्ये नवीन कॉलेजेस येतील का, येतील तर किती येतील. अगदी सुरुवातीला जेव्हा जस्ट प्रवेश प्रक्रिया सुरू होणार होती तेव्हा एनएमसीच्या ऑफिशियल पोर्टलवर 112 कॉलेजची यादी होती आणि त्या यादीमध्ये महाराष्ट्राच्या जवळजवळ 13 कॉलेजची सुद्धा लिस्ट होती. तर त्या संदर्भात त्यावेळेस आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता की नवीन काही कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये येतील, परंतु कॉलेज येणं म्हणजे फार सोपं नाही आहे. मनाला आलं आणि कॉलेज चालू केलं असं होत नाही. कॉलेजसाठी रिक्वायर्ड असणाऱ्या सगळ्या मूलभूत सोयीसुविधा, जसं की बिल्डिंग असेल, क्लासरूम्स असतील, लॅब्स असतील, त्यासाठी लागणारा टीचिंग स्टाफ असेल, बाकीचा जो काय दुसरा स्टाफ असतो तो असेल, हॉस्पिटल, बेड्स, हे सगळ्या गोष्टीची पूर्तता करावी लागते. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं यावर्षी काही जीआरसुद्धा या संदर्भानं मग टप्प्याटप्प्याने काढण्यात आले. परंतु जेव्हा एनएमसीच्या वतीनं या ठिकाणी इन्स्पेक्शन झालं तर तेव्हा बऱ्याचशा कॉलेजची मान्यता जी इथे आली नाही, कारण तिथं आवश्यक जे बायोमॅट्रिक अटेंडन्स असेल, आवश्यक जी बिल्डिंग असते ती असेल किंवा इतर ज्या काय आवश्यक सुविधा असेल या उपलब्ध नसल्यामुळं बऱ्याचशा कॉलेजेसची मान्यता जी इथे त्यावेळेस रिजेक्ट झाली. परत एकदा आपल्या सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा विषय म्हणजे विधानसभेच्या इलेक्शन होत्या, शासनाला त्यांचं काहीतरी काम दाखवायचं होतं, त्यामुळे त्यांनी परत एकदा मेहनत घेऊन परत एकदा याचा पाठपुरावा केला आणि आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये नव्यानं 8 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस सुरू होताना पाहायला मिळत आहेत. तसं बघायला गेलं तर 4 कॉलेज ऑलरेडी सुरू झाले. एक म्हणजे जरी सगळ्यांच्या फायद्याचं नसेल तरी ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे त्यांच्या दृष्टीनं फायद्याचं म्हणजे एमजीएम नेरूळचं कॉलेज जे ऑलरेडी सुरू झालेलं होतं, डीम युनिव्हर्सिटी. त्यानंतर महाराष्ट्र स्टेटचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, एक जीटी कामा रुग्णालय मुंबई आणि एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक, हे 2 कॉलेज पण सुरू झाले. त्यानंतर संभाजीनगरचं Shri Ramchandra Institute of Medical Science हेही कॉलेज दुसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध झालं. म्हणजे 4 कॉलेज आले होते. त्या 13ची जी लिस्ट होती त्यामध्ये फक्त मालती इन्स्टिट्यूट अँड हॉस्पिटल हे अकोल्याचं मला वाटतं कॉलेज होतं, ते अजून या लिस्टमध्ये आलं नाही. बाकी जे 8 कॉलेजेस होते ज्याची यादीमध्ये नाव होते ते सगळे कॉलेज आपल्याला आता या तिसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध होणार आहे.
याची ऑथेंटिक माहिती यासाठी सांगतोय आता, कारण MUH MCCच्या माध्यमातून जे तिसरं राऊंड आता कंडक्ट केलं जाणार आहे, त्या MCCच्या ऑफिशियल पोर्टलवर या आठही कॉलेजेसची यादी ही आता उपलब्ध आहे. या एकूण 100च्या सीट्स आहे प्रत्येक कॉलेजला, त्यापैकी 15% कोटा हा ऑल इंडियामध्ये असतो. त्यामुळं 15% सीट्स ह्या ऑल ओव्हर इंडियातल्या मुलांसाठी उपलब्ध आहे. आपल्याही विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनासुद्धा ऑल इंडिया कोट्यातनं या कॉलेजसाठी अर्ज करता येईल. ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतोय, कारण हे नवीन कॉलेज आहे, नवीन मुलं अप्लाय करतील की नाही करतील माहीत नाही, त्यामुळे याचा कट ऑफ कमी येऊ शकतो. कमी म्हणजे फार कमी येणार नाही. समजा आतापर्यंत जर ऑल इंडियाचा कट ऑफ 630 असेल गव्हर्नमेंटचा किंवा 635 असेल, तर होऊ शकतं की इथं 620ला, 618ला, 615लाही अलॉटमेंट येऊ शकते. सो महाराष्ट्रातले असे विद्यार्थी ज्यांनी अजूनही डीम युनिव्हर्सिटीचा जो ऑल इंडियाचा 15% कोटा असतो त्याच्यात रजिस्टर केलं नसेल, तर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आणि ऑल इंडिया कोट्यातनं या ज्या 15 जागा आहेत प्रत्येक कॉलेजच्या, म्हणजे 120 सीट्स आहेत, यासाठी तुम्हाला ऑल इंडिया कोट्यातनं महाराष्ट्रामध्येच अर्ज करता येईल. अर्थात स्कोअर बऱ्यापैकी चांगला असावा. अगदी कमी स्कोअर येईल, मला अर्ज करायचा आहे, उपयोग होत नाही, ॲडमिशन मिळत नाही, कारण शेवटी पूर्ण भारतातून या राऊंडमध्ये ॲप्लिकेशन येतात, त्यामुळं स्कोअरसुद्धा तेवढाच रिजनेबल असला पाहिजे. आता हे फार महत्त्वाचं नाही आपल्याला, महत्त्वाचं आहे, पण या 8 कॉलेजमधनं महाराष्ट्रात आता हे कॉलेजेस कुठे आहेत, एकूण किती सीट्सची नवीन भर पडणार आहे, हे तुम्हाला मला या ठिकाणी महत्त्वाचं सांगायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या जिल्ह्यातनं मी येतो, जिथं एकही मेडिकल कॉलेज नव्हतं आतापर्यंत, ना खाजगी ना गव्हर्मेंट, तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये पहिलं गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज MBBSच्या संदर्भाने हे सुरू होताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी 15 सीट्स ह्या ऑल इंडियात जातील आणि 85 सीट्स ह्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असतील. अर्थात या कॅटेगरी वाईज डिवाईड होतील. कॅटेगरी वाईज कोणत्या कॅटेगरीला किती सीट्स येतील याचं मी एक डिटेल व्हिडिओ परत बनवेल. तुर्तास कुठे कॉलेजेस आहेत ते सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर पहिलं कॉलेज म्हणजे बुलढाणा, जसं की सगळ्यांना सोयीचं आहे. समृद्धी महामार्गामुळं कुठून कुठे, नागपूरपासनं बुलढाणा किंवा मुंबईपासनं बुलढाणा येणं सोपं झालेलं आहे. त्यामुळं पहिलं बुलढाण्याचं कॉलेज. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कॉलेज म्हणजे अंबरनाथ, जे की ठाणे जिल्ह्यामध्ये आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयाचा एरिया आणि त्यांची इच्छा बऱ्याचदा त्यांनी बोलताना पण याचा उल्लेख व्हायचा. तर अंबरनाथला एक नवीन government medical college, same seats 100 out of 15 all इंडियामध्ये राहतील, 85 सीट्स या महाराष्ट्रात उपलब्ध राहतील. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज वाशिम, म्हणजे विदर्भामधलं दुसरं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, इथेसुद्धा त्याच पद्धतीच्या सीट्स आहेत. 85 आपल्याला स्टेट कोट्यामध्ये उपलब्ध होतील, 15% 15 सीट्स या ऑल इंडियातनं आपल्याला उपलब्ध आहेत. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं कॉलेज म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज भंडारा, हे सुद्धा विदर्भामधलं तिसरं कॉलेज म्हणता येईल. बुलढाणा, वाशिम आणि भंडारा, तर इथेसुद्धा जवळजवळ त्याच पद्धतीच्या सीट्स आहेत. त्यानंतर मराठवाड्यामध्ये सुद्धा नवीन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजची भर पडताना आपल्याला पाहायला मिळते. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हिंगोली, याची पण बरीच चर्चा होती. याचा शासनाने GR काढलेला होता, त्याचा मी व्हिडिओ पण बनवला होता, तो व्हिडिओ पण खूप व्हायरल झाला, पण परमिशन आली नव्हती. त्यामुळं आपण एखादा GRला घेऊन व्हिडिओ बनवला आणि ते जर झालं नाही तर आम्हालाच बऱ्याचदा अडचण होते. पण आता बरं वाटतंय की एवढे कॉलेज येत आहेत, काही ना काही मुलांना जो काय कट ऑफ वाढला होता दिलासा मिळेल. तर हिंगोलीमध्ये मराठवाड्यामध्ये एक गव्हर्नमेंट कॉलेज ॲड होतं आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अमरावती, अजून एक कॉलेज जे आहे तर हे विदर्भामध्ये ॲड होताना पाहायला मिळेल. लक्षात घ्या, विदर्भामध्ये नागपूर जर सोडलं आणि अकोला, यवतमाळ, चंद्रपूर सोडलं तर बाकी कुठल्याही जिल्हा, गोंदिया एक आहे अजून, की बाकी कुठेही गव्हर्नमेंट कॉलेज नव्हते. अमरावतीला सुद्धा आता गव्हर्नमेंट कॉलेज आपल्याला ओपन होताना पाहायला मिळेल. अमरावतीला लास्ट इयरला एक डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज सुरू झालं. त्याच्या अगोदर अतिशय चांगलं आणि नामांकित PDMC Panjabrao Deshmukh medical college, ते एक चांगलं कॉलेज होतं, पण गव्हर्नमेंट कॉलेज नव्हतं. तर अमरावतीला आता नवीन गव्हर्नमेंट कॉलेज जे येतं या तिसऱ्या राऊंडपासून आपल्याला उपलब्ध होताना पाहायला मिळेल. त्यानंतर पुढचं कॉलेज म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली. बघा, विदर्भातलं पाचवं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज. तर मला आनंद यासाठी होतोय कारण इतका गॅप होता, इकडं सगळे पश्चिम महाराष्ट्र, विशेषतः मुंबई रिजन आणि मराठवाडा काही अंशी, इकडं खूप सारे कॉलेजेस होते, उपचाराच्या सुविधा उपलब्ध होत्या. परंतु हा जो भाग आहे या भागामध्ये उपचारासाठी आता नॉर्मली सगळ्यांना एकतर संभाजीनगरला यावं लागतं किंवा नागपूरकडे जावं लागतं. तर आता हे जे कॉलेजेस झाले तर इथं जे ॲडव्हान्स सुविधा उपलब्ध होतील, लोकांची सोय होईल, गरिबांना उपचार मिळतील असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्यानंतर अजून एक मराठवाड्यामध्ये नवीन कॉलेज सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल. अगदी संभाजीनगरपासून अगदी जवळ जालन्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जालना. म्हणजे हे महाराष्ट्रातलं, मराठवाड्यातलं दुसरं आणि महाराष्ट्रातलं आठवं मेडिकल कॉलेज आपल्याला सुरू होताना पाहायला मिळेल. म्हणजे एक बुलढाणा, त्यानंतर अंबरनाथ 2, हिंगोली 3, भंडारा 4, अमरावती 5, वाशिम 6, गडचिरोली 7 आणि जालना 8 अशा पद्धतीचे नवीन 8 गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेस MBBSसाठी आपल्याला उपलब्ध होताना पाहायला मिळत आहेत. सो महाराष्ट्रामध्ये जे विद्यार्थी अगदी बाउंड्रीवर आहेत, काठावर आहेत, ज्यांना चांगले मार्क्स मिळूनही ॲडमिशन मिळालं नव्हतं, अशा मुलांना आता गव्हर्मेंट कॉलेजला तर मिळणार नाही, पण सेमीला किमान मिळेल. कारण ज्यांना चांगले मार्क्स आहे त्यांनी जर चॉईस फिलिंग केली तर त्यांचं कॉलेज अपग्रेड होऊन गव्हर्मेंट मिळू शकतं त्यांना आणि मग खालच्या मुलांना कुठेतरी सेमीला संधी मिळेल. सो महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बाब आहे. हालाकी हा व्हिडिओ आपण थोडासा उशिरा बनवला, परंतु हरकत नाही, चांगल्या गोष्टी उशिरा कळतात, तसं तुम्हाला हे मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्राच्या तिसऱ्या राऊंडमध्ये नव्यानं 120 जागा ऑल इंडिया कोट्यात जरी गेल्या तर जवळजवळ 680 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या सीट्स या महाराष्ट्रातील मुलांना उपलब्ध होणार आहे. ही फार मोठी उपलब्धता आहे. सो जरी मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला टोमणे मारत असतो, कारण पालकांना खूप त्रास देतात, विद्यार्थ्यांना त्रास देतात वेगवेगळ्या माध्यमातून, तरीही या गोष्टीसाठी मी महाराष्ट्र सरकारचे खरंच आभार मानतो की त्यांनी या संदर्भानं पावलं उचलली आणि महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना, पालकांना काही अंशी न्याय देण्याचा प्रयत्न केला. यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं MBBSचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी मदत होणार आहे. एक आवर्जून आवाहन करतो, 15% हा जो कोटा असतो MCCच्या माध्यमातून ज्याची प्रक्रिया होते, त्याची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सध्या सुरू आहे. लास्ट डेट जी आहे रजिस्ट्रेशनची ती असणार आहे 8 ऑक्टोबरपर्यंत. सो ज्यांना बऱ्यापैकी चांगले मार्क्स आहे त्यांनी नक्की ऑल इंडिया कोट्यातनं सुद्धा या कॉलेजसाठी प्राधान्यक्रम भरा. होऊ शकतं की याचा ऑल इंडियाचा कट ऑफ पण कमी येईल, कारण हे नवीन कॉलेजेस आहेत आणि त्यामुळं तुम्हाला गव्हर्मेंट कॉलेज मिळायला मदत होईल आणि महाराष्ट्रातील इतर जे खालचे मार्क, खालचे विद्यार्थी आहेत त्यांना पण स्टेट कोट्यातनं ॲडमिशन मिळायला मदत होईल. सो एक महत्त्वाचा विषय आपल्यासाठी या ठिकाणी शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.